बसायला जागा नाही इथे.
मस्त फळं बंद.
ट्रक आले व मी दोन.
ट्रक आले तर आपली गाडी कडी नाही ना.
मी नुसतं हलवायचं.
मस्त आहे ना. ए मंडळी, इथून आहे ना गाव दिसायला. हे बघा, दिसलं ना, ते गाव आहे. आणि हा पूर्ण डोंगर आहे. इथून चाललो आम्ही वरती. इकडे वरती मंदिर आहे. हाय, हॅलो, नमस्कार, welcome back to my channel Meera it's anything. आणि साडीचा ब्लाऊज स्टिच झालेला नाही आहे, नाही तर इकडं मस्त वरती डोंगरावर येतोय म्हटल्यावर ती साडी वेअर करून शॉर्ट टाकायचे होते काही, पण नाही भेटलं ते ब्लाऊज. मस्त खूप दिवसांनी इच्छा होती. मी 2010पासून इकडं आलेली नाही आहे. लहानपणी पप्पासोबत इतकी यायचे ना मी. आणि इथं ते जमिनीत राहते बघा, हम्मन म्हणते त्याला, ते खायचो. तर मला कळतं की नाही, ते सापडतं की नाही माहीत नाही. पप्पा काका द्यायचे मला काढून. हे असं याच्यात राहायचं ते. हे ना असं याच्यात राहायचं ते. प्राची, मोबाईल धर जरासा. निघलं तर दाखवते तुम्हाला. आणि असं गोड गोड लागतं ते खायला. कसं आहे. असं एवढाले होता ते. मला आमटी पण दिसली ना, आंबट आंबट लागते ती, ती मी खायचे भरपूर लहानपणी. ती दिसली ना, दाखवते तुम्हाला. हवा सुटली मस्त. प्राचीबाई चालली आहे वरती. आणि इथून खालचा व्ह्यू बघा कसा आहे. हे पूर्ण आमचं जालना सिटी. इकडं गाव वगैरे आहे मस्त. मस्त वारं सुटलं इथं वरती आलं तर. हे बघा समृद्धी किती मस्त दिसते ना इथून समृद्धी. हे इकडे जालना सिटी. हे बघा, हे जे दिसते ना पूर्ण जालना शहर आहे. इकडं शेती आहे, वावर आहे इकडं. समृद्धी लई भारी दिसतोय इथून. हा, झुप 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 गाड्या पडतात.
फास्टमध्ये गाड्या पळता एकदम. झाड भेटलंय मला. पण याला आहे ना नवरात्राच्या वेळेस खूप येतात असे बुनके येतात आंबट आंबट, छान लागतात ते खायला. दर्शनाला पण इकडे पलीकडल्या डोंगराच्या तिकडे आहे ना आई आहे, तर पप्पा आईचं पण आणि खंडोबाचं पण दर्शन करायला ना मला घेऊन यायचे लहानपणी. हे इथं पण खूप आहे, पण काढावं लागतात. तिथे एकच काढलं ना, नाकात माती गेली माझ्या. गोड गोड लागतं ते असं कंद.
चल होय पुढं.
ते बघा त्या पाण्याजवळ आहे ना हरणीचं कळप आहे, दिसतंय ना? ते खूप लांब होतं ना, तर जास्त झूम होत नव्हतं. ते बघा <laughs> चांगल्या 10-15 हरणी आहे, पाणी पित होत्या तिथं. चालू कर आडवा, मी सांगते
केला.
वाव काय भारी पाणी प्यायला काय. सदानंदाचा छान ना, तुला लावायचं भंडारा जुना दिवा आहे दगडाचा.
थांब.
आणि हे मंदिर आहे ना, हे मूर्तीची स्थापना म्हणजे ऐतिहासिक मूर्ती अहिल्याबाई होळकर आहे ना, त्यांनी स्वतः इथं भेट दिलेली आहे. त्याच्यामुळे म्हटलं तुम्ही माझे घरचेच ब्लॉग पाहून आहे ना थोडं बोर झाले असेल तर तुम्हाला माझ्या माहेरचं खंडोबा मंदिर दाखवा. हे जालनापासून आहे ना 10 ते 12 किलोमीटर येत असेल हे मंदिर, समृद्धीजवळच आहे. आणि इथं खंडोबाच्या दिवसात आहे ना आपलं ते ह्याच्या तळी ज्यावेळेस आपण उचलतो ना त्यावेळेस इथं जत्रा पण भरते गावामध्ये, बरेच जालनेकरी येत पण असेल इथं. आणि इथं मंदिरावर आहे ना आम्ही जत्रेच्या वेळेस येतो ना तर एवढ्या उधळतो बा मंदिरावर. आता आम्हाला हरणीचं कळप दिसलं होतं बाहेर, 10-12 हरणी होत्या, पण प्राची लगेच ओरडली मम्मी मम्मी, तर ते पळून गेल्या. मम्मी बघ म्हणे केवढ्या मोठ्या हरणी येते, हो पळून गेल्या येईपर्यंत आम्ही. अगरबत्तीची वासन एकदम मस्त वाटतं. पण हे जुने दगड आहे ना इथे लक्ष ठेवावं लागतं बरं का. <laughs> म्हणजे एकटं एकटं आलो दर्शनाला तर, कारण वरती आहे ना आत थंड राहतं ना म्हणजे, तर साप वगैरे इथं असण्याची भीती असते, थोडं लक्ष देऊन बघूनच.
आम्हाला रस्ता पण इकडून आम्ही भटकलो होतो एकदा थोडंसं. भटकलो म्हणजे मला माहित होतं प्राची मम्मी इथून नाही, इथून नाही. खूप दिवसानंतर आले ना मी, 2010 नंतर आले. पण देवाने आम्हाला बरोबर आणलं इथपर्यंत. माझी इच्छा होती खूप दिवसाची दर्शनाला येण्याची ना, देवाने मला बरोबर इथपर्यंत आणलं. अंगारा लाव प्राची. पेटी खूप जुनाट झालेली, लवकर लाग. देवा सुखाचं ठेव. जत्राच्या वेळेस सुरू झालं ना?
हम्म.
जत्रेच्या वेळेस येतो ना त्यावेळेस आहे ना याच्यावर रेवड्या उधळतात आणि मग खाली पडलेल्या रेवड्या आहे ना आम्ही प्रसाद म्हणून खात असतो. इथे वरती पण जत्रा भरते आणि गावात पण कुस्त्या वगैरे सगळं राहतं. आणि हे कलर आहे ना हे पप्पानीच दिलेलं आहे प्राचीन बॉटल. अगरबत्तीची वासना एकदम मस्त वाटतं. पण हे जुने दगड आहे ना इथे लक्ष ठेवावं लागतं बरं का. <laughs> म्हणजे एकटं एकटं आलो दर्शनाला तर, कारण वरती आहे ना आत थंड राहतं ना, म्हणजे तर साप वगैरे इथं असण्याची भीती असते, थोडं लक्ष देऊन बघूनच. आम्हाला रस्ता पण इकडून आम्ही भटकलो होतो एकदा थोडंसं. भटकलो म्हणजे मला माहित होतं प्राची मम्मी इथून नाही, इथून नाही. खूप दिवसानंतर आले ना मी, 2010 नंतर आले. पण देवाने आम्हाला बरोबर आणलं इथपर्यंत. माझी इच्छा होती खूप दिवसाची दर्शनाला येण्याची ना, देवाने मला बरोबर इथपर्यंत आणलं. अंगारा लाव प्राची. पेटी खूप जुनाट झालेली, लवकर लाग. देवा सुखाचं ठेव. जत्राच्या वेळेस सुरू झालं ना?
हम्म.
जत्रेच्या वेळेस येतो ना त्यावेळेस आहे ना याच्यावर रेवड्या उधळतात आणि मग खाली पडलेल्या रेवड्या आहे ना आम्ही प्रसाद म्हणून खात असतो. इथे वरती पण जत्रा भरते आणि गावात पण कुस्त्या वगैरे सगळं राहतं. आणि हे कलर आहे ना हे पप्पानीच दिलेलं आहे प्राचीन. आणि याला कलर मारताना आहे ना मस्त पप्पा आणि ते इथे भजे पार्टी करतात, भजे विजे तळतात, कलर मारते. पप्पा दरवर्षी येते आणि कलर वगैरे मारते. हा किती सीताफळाची झाडे, सीताफळ येऊन येऊन वाळून गेलेत त्याला. खूप सीताफळाची झाडे इथं.
देवाला म्हणा आमचं यूट्यूबचं चांगलं चालू दे. <laughs> तर एक महादेवची पिंड पण आहे, नंदी. आणि तरोट्याची भाजी पहा ना, जसं पाऊस पडला की तरोट्याची भाजी उगून येते. बरेच जण खातात ही, खूप कडूसर असते. मेथीची भाजी सारखीच दिसती पण बरीचशी कडू असते ती. तर मंडळी आता दर्शन वगैरे झाले आमचे, पाणी वगैरे पिलं, आता निघतो परत जालन्याला जायला. घरी गेल्यावर बोलते तुम्हाला. मस्त इथं हाईटला बसलो आम्ही आणि इतकं छान वारं सुटलेलं आहे हे बघा. आणि इथं पाठीमागे हे झाड आहे ना, त्याचे कवळे पाने आहे ना, माझे बाबा खायचे. सारे डोंगरावर चढताना मी तेच खात खात वर आले. थोडे तुरट, थोडेसे काहीतरी कडसर असं असते ते, पण बाबा खूप खायचे बकऱ्या माल. भारी फील व्हायला. आणि तिथं जिम्मेदारी आहे तिला, तर आपल्याला हे करता येत नाही, पण कधीतरी असं <laughs> फिरायला पण पाहिजे आहे ना. मला तर भारी वाटलं, जाऊच नाही वाटायला आम्हाला. आणि आम्ही वर गेलो की हरणीचं कळप होतं ना, माझी मोठी ओरडली, मम्मी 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 हे गेले गेले. पण खाली ते तिला आहे ना एक मोठं हरणीचं कळप आहे ना चरायलं, पाणी पण प्यायलं, पण इतक्या वरून आहे ना ते यायला नाही शूटिंगमध्ये. इथं लयच भारी वाटायला आम्हाला, इतक्या उंचावर आहे ना, इतकी छान हवा लागायली आणि भीती तर काहीच नाही अजिबातच. हे मस्त. लहानपणी मी खूप यायचे पप्पासोबत, म्हणजे नवरात्रामध्ये पण आईला यावं येतात, म्हणजे मला घेऊन यायचे पप्पा ते. आणि खंडोबाला पण त्यावेळेस लहानपणी बऱ्याचदा येणं झालेलं आहे. आणि आता लग्न झाल्यापासून मी आलेली नव्हती, तर माझी खूप दिवसांनी इच्छा होत होती की यायची यायचं. आणि तुम्ही पण म्हटलं नुसतं घरातले घरातले ब्लॉग पाहून एकदम बोर झाला असाल, तर तुम्हाला पण काहीतरी दाखवते वेगळं म्हणून घेऊन आले. इथं छोटंसं लिंबाचं झाड आहे, हवेने पण किती हलतंय ते. हे बघा. नुसतं हलायला हवेने. मस्त हवेचा एन्जॉय करतो आम्ही 5-10 मिनिटं आणि मग निघतो जालन्याला जायला. मग तुम्हाला भेटते घरी गेल्यावर बोलूच आपण.
नाही घेतली का?
हो.
मग मी आता वहिनीच्या यायच्या लग्नाच्या वेळेस ना मी शिवले ना, या राणीच्या लग्नाच्या. राणीच्या लग्नाला कसं आहे, मामा येणार बा, तू किती दिवसांना यायचं म्हणू लागलं.
नाही आवडत.
आम्ही तुला काढून एवढी.
कोथमीर नाही आवडत, चव चावल्या थोडी जाते ती, गिळून घ्यायची अशी.
त्याला कोथिंबीर, कांदा, जिरे काहीच नाही आवडत बाई. पोरगा आधी घेते.
काहीच नको म्हणू.
थांब, मी तुला निवडून देते. पिल्लू.
मम्मा कुठे गेलती का? ए आरू, मम्मा कुठे गेलती? चाललं पप्पा जंदीचं आहे बा. रस्त्याने मला एक फांद्याची भाजीची बेल दिसली ना, तर मी तिथं भाजी तोडत बसले. याचे फळं लय छान होतात, फळं धपाटे, फांदाची भाजी म्हणतात त्याला. बर. पाऊस पडला की ही भाजी पहिली येते बोरींच्या झाडावर. एका बोरीवर होती छान, मस्तपैकी तोडली मी. आणि आजचा आपला व्हिडिओ आहे ना, मी इथं संपवते आता, कारण व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल. आणि पनीर पण काल शुक्रवारचा बाजार होता ना, पनीर पण मी आणून ठेवलेले. मला शॉर्ट्समध्ये पनीर ठेचाची, मला एक आरोळाची रेसिपी ना ती शेअर करायची आहे. पण आता मी खूप थकून आले, आता चहा वगैरे घेते आणि मग थोडं थांबून ब्लॉग, <laughs> पनीर भाजी करायची ना, तर थोडं थांबून ब्लॉग स्टार्ट करून. फांदाची भाजी मला खूप आवडती, रस्त्याने भेटली ना मी घेऊन आले. बोरीच्या झाडावर होती एकदा नवीन छोटे छोटे पानं आलेले होते, एवढे साईजचे घेऊन आले. एवढे पानं एवढ्या ह्याच्यात भरपूर होती, वरणात, फळात, पुन्हा ते असे वळीव फळं, ते लय छान होते फांदाच्या भाजीचे. बऱ्याच जणांना माहीत असेल ही भाजी. चला आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच, उद्या भेटू नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.